मित्रांनो, धावणं आणि पळणं यामध्ये काय अंतर आहे हो? काय? <laughs> नाही नाही, मला ताप बीप नाही आला, मी एकदम ठणठणीत आहे. मित्रांनो, एक माणूस देशासाठी धावला होता, त्याने राष्ट्रीय पुरस्कार जिंकला, त्यानंतर तो न्यायव्यवस्थेपासून पळून गेला. <laughs> एक शेतकऱ्याचा मुलगा, आपल्या भारतीय सैन्यातील एक शिपाई, त्यानंतर राष्ट्रीय पुरस्कार विजेता आणि मग चंबलचा कुख्यात डाकू. होय मित्रांनो, मी पानसिंग तोमर यांच्याबद्दलच बोलत आहे. पूर्ण माहिती ऐकायची? चला मग व्हिडिओ बघायला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय टाक मनापासून स्वागत करतो संवाद या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पानसिंग तोमर यांचा जन्म 1 जानेवारी 1932 रोजी झाला. ग्वालियर येथील भिडोसा या ठिकाणी जन्मलेल्या पानसिंग तोमर यांचे वडील ईश्वरी सिंग तोमर आणि दयाराम सिंग तोमर त्यांचा भाऊ. मित्रांनो, हे तोमर कुटुंब होतं. त्यांचा या आसपासच्या एरियामधल्या सगळ्यात जास्त ॲग्रिकल्चर लँडवरती कब्जा होता, म्हणजे त्यांच्या मालकीचीच ती ॲग्रिकल्चर लँड होती. chambal येथील नर्मदा नदीच्या काठी या तोमर कुटुंबियांची शेती होती. पानसिंग तोमर यांचे वडील ईश्वरी सिंग तोमर यांच्याकडे फारशी जमीन नव्हती, थोडीफार होती. त्या काळात मित्रांनो, ज्याच्याकडे खूप जास्त शेती आहे त्यांचा मुलगा शेतीच करायचा आणि ज्यांच्याकडे कमी शेती आहे ते भारतीय सैन्यामध्ये जायचे. अशीच पद्धत होती त्या काळात. म्हणूनच पानसिंग तोमर यांनी निर्णय घेतला की आपल्याला भारतीय सैन्यामध्ये जायचं, कारण आपली शेती छोटी आहे, कमी आहे, आपला काही गुजारा होणार नाही त्यातून, म्हणून ते भारतीय सैन्यामध्ये गेले. परंतु त्यांच्याकडे एक हिडन टॅलेंट होतं, ते हळूहळू बाहेर येत होतं. भारतीय सैन्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांच्या आणि मोठ्या लोकांच्या लक्षात आलं की हा पानसिंग तोमर पळतो खूप चांगला, हा थकत नाही आणि हा सगळ्यांपेक्षा फास्ट पळतो, एकदम पुढे असतो. हळूहळू त्याच्यातला हा गुण बाहेर यायला लागला. मग तो आर्मीमध्ये वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भागसुद्धा घ्यायला लागला आणि बरीच बक्षिसंसुद्धा जिंकायला लागला. आता पानसिंग तोमर हा स्पोर्ट्समध्ये असल्यामुळे त्याचा आर्मीमधल्या इतर टास्कपासून त्याची सुटका झाली. त्याला स्पोर्ट्सकडे लक्ष द्यायला प्रवृत्त केलं गेलं आणि अजून एक फायदा पण झाला, त्याला डाएटसुद्धा चांगलं मिळायला लागलं. त्यामुळे पानसिंग तोमरचा अजूनच उत्साह वाढला आणि तो अजून चांगल्या पद्धतीने या रनिंगमध्ये भाग घ्यायला लागला. 1958मध्ये एशियन गेम्स जपानच्या टोकियोमध्ये झाले होते. त्यात पण या पानसिंग तोमरने भाग घेतला होता. आधी तो स्टिपल चेजिंगमध्ये जास्त इंटरेस्टेड नव्हता, त्याला नव्हतं आवडत, पण नंतर त्याने अख्खं करिअरच स्टिपल चेजिंगमध्ये केलं होतं. या स्टिपल चेजिंगमध्ये त्यांनी 7 राष्ट्रीय पुरस्कार मिळवले होते.
त्याचा 3000 मीटरचा 9 मिनिट 2 सेकंदचा रेकॉर्ड बराच काळ कोणी तोडू शकलं नव्हतं. 1962च्या इंडो सिनो वॉरपासून आणि 1965च्या India पाकिस्तान वॉरपासून पण त्याला त्याच्या स्पोर्ट्सच्या करिअरमुळं वेगळं ठेवण्यात आलं. या पानसिंग तोमरला एकच त्रास होता, त्याला अनवाणी पायाने पळायची सवय होती, पण इंटरनॅशनल रेसिंग बूट घालून करावं लागायची, त्याला ते जमतच नव्हतं. आणि त्याच्या गावी पण खूप जमिनीवरून वाद सुरू झाला होता, भांडण तंटे सुरू होते. त्यामुळे त्याने 1977ला या स्पोर्ट्समॅनशिपमधून रिटायरमेंट घेतली आणि तो गावी गेला. या जमिनीच्या वादामुळे तो गावी आला आणि त्याच्या लक्षात आलं की त्याचे 3 पुतणे जमिनीसाठी भांडताय त्याच्याशी. त्यातल्या एकाचं नाव हवलदार सिंग तोमर, एकाचं नाव जंदेल सिंग तोमर आणि एकाचं नाव बब्बू सिंग तोमर. त्यातला बब्बू सिंग तोमर हा खूप बलाढ्य होता, शक्तिशाली होता. त्याच्याकडं 7 बंदुकीचे लायसन होते आणि या तोमर फॅमिलीपैकी 200 लोक त्याच्या पाठीशी होते. मग पंचायत भरली, पंचायत पण ह्याच्याच पाठीशी होती. मग पंचायतमध्ये असा निर्णय झाला की पानसिंग तोमरला जर त्याची जमीन परत पाहिजे असेल तर ह्या तिन्ही त्याच्या पुतण्यांना 3-3 हजार रुपये द्यायचे त्याने, असा निर्णय लागला. पण त्यांच्या पुतण्यांनी पंचाचा हा निर्णय मान्य नाही केला. या पानसिंग तोमरनी त्यांना 3-3 हजार रुपये दिलेसुद्धा, तरीही त्यांनी काही पिच्छा सोडला नाही. मग हा कलेक्टर पानसिंग तोमरला म्हणला की 15 दिवसात तुझ्या जमिनीचा तुला कब्जा आम्ही मिळवून देतो. पण दरम्यान ह्या काळात काय झालं, हा बब्बू सिंग तोमर ना या पानसिंग तोमरच्या घरी आला. पानसिंग तोमरची आई त्यावेळेस एकटी होती घरात. तिचं वय होतं 95 वर्ष आणि या 95 वर्षाच्या आजीला, ह्या पानसिंग तोमरच्या आईला त्याने मारहाण करायला सुरुवात केली. आणि त्या काळात अशी गोष्ट होती की घरातला कितीही वाद असू, काही असू, पण बायका पोरांवर कोणी हात उचलायचा नाही. हा अलिखित नियम होता. हा नियमच तोडला बब्बू सिंग तोमरने. हा नियमच तोडला बब्बू सिंग तोमरने. पानसिंग तोमरच्या आईला खूप राग आला. जेव्हा पानसिंग तोमर घरी आला, तिने हा किस्सा त्याला सांगितल्यावर त्याला पण खूप राग आला. पानसिंग तोमरची आई म्हणली, तू माझा बदला नक्की घ्यायचा, या बब्बू सिंग तोमरला धडा शिकवायचा तू. त्यानंतर पानसिंग तोमरने या बब्बू सिंग तोमरला धडा शिकवायचं ठरवलं. त्याने बळवंत नावाच्या आपल्या मित्राला बोलवलं, त्या मित्राला सोबत घेतलं, त्याला सांगितलं आपल्याला ह्याला मारायचं आहे बब्बू सिंगला. मग हे दोघेही शेतात गेले बब्बू सिंगच्या, त्यांच्याकडे बंदूक होती. नंतर ह्यांनी त्याला एकटं गाठून एक गोळी चालवली. त्या बब्बू सिंगला गोळी लागली, पण तरी तो पळत सुटला. तो खूप बलाढ्य आणि शक्तिशाली होता, त्यामुळे तो लवकर काय पडला नाही. तो पळत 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 1 किलोमीटर दूर गेला, नंतर तिथं जाऊन पडला. मग ह्यांनी तिथं जाऊन त्याला मारलं. नंतर पानसिंग तोमरने त्याच्या गुन्ह्याची कबुलीसुद्धा दिली. मग त्याने लोकल न्यूजपेपरला इंटरव्ह्यूसुद्धा दिला की त्याने हे कशासाठी केलं, का केलं, त्याला का असं करावं लागलं. हाच टप्पा त्याचं जीवन बदलून ठरणारा टप्पा ठरला. त्यानंतर त्याने एक बागी जीवन स्वीकारलं. त्याने त्या चंबळच्या डोंगरामध्ये, जंगलामध्ये जाऊन राहायचं ठरवलं. यानंतर पानसिंग तोमरने स्वतःची गँग बनवली. त्याने बरेचसे बंडखोर लोक एकत्रित केले आणि त्यांना धरून तो आता चंबळचा डाकू झाला. हा चंबलचा डाकू बनलेला पानसिंग तोमर सामान्य लोकांना त्रास द्यायचा नाही. तो फक्त भ्रष्ट लोक, जमीनदार आणि पोलीस यांनाच त्रास द्यायचा. बरं, पानसिंग तोमरची एक स्टाईल होती. तो कुठल्याही गावात जायचा, त्याला जर काही वस्तू पाहिजे असतील, काही खायचे सामान पाहिजे असेल किंवा त्याच्या टीमला सांभाळायसाठी, त्याच्या गँगला पोसायसाठी ज्या पण वस्तूची गरज आहे, त्याच्याकडे एक भोंगा होता. तो फक्त भोंग्यातून अनाऊन्समेंट करायचा, मी पानसिंग तोमर आहे, तुमच्या गावाच्या बाहेर आलेलो आहे, मी तुमच्या गावामध्ये घुसणार नाही आहे, मला अशा अशा वस्तू पाहिजे, मी कोणाला मारणार नाही आहे, तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर आणून ह्या ह्या वस्तू ठेवा. जे पण त्याला चुलीसाठी लाकडं किंवा रॉकेल किंवा मग धान्य, गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ जे पण पाहिजे असेल, मसाले बिसाले तो मागायचा किंवा पैसे वगैरे. मग लोकं गपचूप म्युच्युअल अंडरस्टँडिंगने जे पण पाहिजे त्याला दारासमोर आणून ठेवायचे. नको बा पानसिंग तोमर आहे, आपल्याला मारेल वगैरे भीतीने ठेवायचे. मग हे गपचूप जाऊन ते घेऊन यायचे. त्यामुळे जास्त लोकं ते नादी लागत नव्हते, हाही कोणाच्या नादी लागत नव्हता. बरं, पोलिस त्याला पकडतही नव्हते, पकडणं शक्य नव्हतं, कारण की मिलिटरीची ट्रेनिंग या पानसिंग तोमरने घेतली होती आणि हा पळण्यामध्ये ह्याच्याकडे एवढे मेडल होते, मग पोलीस त्याला पळून कसे काय पकडतील. आणि त्याने हीच ट्रेनिंग आपल्या साथीदारांना पण दिली असणार, त्यामुळे त्याचे साथीदार पण खूप चपळ होते. पानसिंग तोमर सांगायचे, आम्ही कोणी डाकू नाही आहोत, आम्ही बागी आहोत, आमच्यासोबत अन्याय झालेला आहे, त्यामुळे आम्ही इकडे आलेलो आहोत आणि आम्ही सामान्य नागरिकांना किंवा निष्पाप लोकांना त्रास देत नाही. आम्ही फक्त जे अन्यायकारक मोठे लोक आहेत त्यांनाच आम्ही त्रास देणार, त्यांनाच लुटणार. बरं, पोलिसांनाही यांना पकडणं शक्य नव्हतं, कारण की त्याची शारीरिक ताकद, त्याचं युद्ध कौशल्य आणि मिलिटरीमध्ये जी त्याने ट्रेनिंग घेतली होती त्यामुळे त्याला पकडणं जवळपास अशक्य झालं होतं. ह्या पानसिंग तोमरची एकेकाळी व्यवस्थेवरती खूप श्रद्धा होती, व्यवस्थेवर विश्वास होता, परंतु आता पानसिंग तोमर यांचं जीवन म्हणजेच व्यवस्थेवर एक मोठा प्रश्न होता. व्यवस्थेवरती खूप मोठा प्रश्न लोक विचारत होते, कारण एक साधा शेतकरी माणूस, सैनिक, देशासाठी मेडल आणले पळून पळून, आणि तोच व्यक्ती आता बागी झाला आहे, म्हणजे तोच व्यक्ती आता डाकू झालेला आहे.
आता या पानसिंग तोमरवर 10 खुनाचे गुन्हे होते. त्यानंतर अनेक दरोडे, शस्त्रास्त्र बाळगणे, त्यानंतर अवैधरित्या एखादी टोळी सक्रिय करणे अशा प्रकारचे गुन्हेही होते. बरं, या चंबलच्या जंगलामध्ये पोलिसांसोबत अनेक वेळा त्याच्या चकमकसुद्धा झाल्या होत्या. 1 ऑक्टोबर 1981 रोजी सर्कल इन्स्पेक्टर महेंद्र प्रताप सिंग चौहान यांनी एक स्पेशल टास्क फोर्स बनवली. या टास्क फोर्समध्ये 500 ऑफिसर्स होते. आता या चौहान साहेबांना एक दलित मोतीराम जटाव याने पानसिंग तोमरची एक टिप दिली होती. कारण की या मोतीराम जटावला पानसिंग तोमर आवडतच नव्हता, कारण पानसिंग तोमर हा खूप जास्त जातीवाद करायचा. त्यामुळे हा दलित होता, त्याला पानसिंग तोमरचा रागच होता. त्यामुळे त्यांनी टिप दिली की पानसिंग तोमर कुठे आहे. आता पानसिंग तोमर आणि पोलीस यांच्यामध्ये चकमक सुरू झाली. दोन्हीकडून गोळीबार सुरू झाला. या गोळीबारामध्ये 14 पोलिसांचे माणसं मारले गेले. ही चकमक 12 तास चालली आणि शेवटी पोलिसांना या पानसिंग तोमरला मारण्यामध्ये यश मिळालं. गोळी लागल्यानंतर पण पानसिंग तोमर काही काळ मेला नव्हता. त्याला पाणी प्यायचं होतं. तेव्हा तो म्हणाला, इथे कोणी राजपूत आहे का जो मला पाणी पाजेल? मग तिथे त्रिभुवन सिंग चौहान नावाचा एक राजपूत पोलीस पाणी घेऊन या पानसिंग तोमरकडे जायला लागला. तेव्हा महेंद्र प्रताप सिंग चौहान या त्रिभुवन चौहानवरती चिडले. त्रिभुवन थांब, या डाकूला कुठलीही जातपात नसते, असं म्हणून त्यांनी पानसिंग तोमरला तिथेच मरण्यासाठी सोडून दिलं. पानसिंग तोमर यांचं जीवन म्हणजे केवळ एका खेळाडूची कथा नव्हती, तर व्यवस्थेविरुद्ध बंड पुकारणारा एक इतिहास होता. त्यांनी केलेले गुन्हे हे क्षम्य नव्हते, परंतु त्याला कारण म्हणजे समाजातील अन्याय होता. त्यांच्यावर अन्याय झाला नसता, त्यांना वेळेवर न्याय मिळाला असता, तर आज एक गुन्हेगार म्हणून त्यांच्याकडे बघितलं नसतं, चंबलचा डाकू म्हणून त्यांच्याकडे बघितलं नसतं, तर भारताला सुवर्ण पदक मिळवून देणारा एक खेळाडू म्हणून त्यांच्याकडे आदराने बघितलं गेलं असतं. मित्रांनो, पानसिंग तोमर यांचं गुन्हेगार होणं ही त्या व्यक्तीची चूक नव्हती, तर समाज आणि व्यवस्था यांचं कलेक्टिव्ह फेलियर होतं. मित्रांनो, आम्हाला कुठल्याही गुन्हेगाराचं समर्थन नाही करायचं आहे, परंतु पानसिंग तोमर यांचं गुन्हेगार होणं ही त्यांची वैयक्तिक निवड नव्हती, ही त्यांच्यावर लादली गेली होती. मित्रांनो, पानसिंग तोमर सारखे लोक तोपर्यंत घडतच राहणार जोपर्यंत आपली न्यायव्यवस्था सुधरत नाही.
जेव्हा सगळ्यांना इक्वली न्याय मिळेल तेव्हा खरंच गुन्हेगारी कमी होईल असं मलाही वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा इतिहास, ही पानसिंग तोमर यांची कथा तुम्हाला कशी वाटली आणि त्यांना न्याय मिळायला पाहिजे होता की ह्यामध्ये खरंच कोणाची चूक आहे, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.